इचलकरंजीतील एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाला. त्यानंतर शहापूर पोलीस ठाण्यासमोर पीडित मुलीच्या न्यायासाठी जमाव जमला. त्याचवेळी किसन शिंदे आणि उदयसिंग पाटील या दोन माजी नगरसेवकांमध्ये राजकीय श्रेयवाद रंगला. काही क्षणातच वादाचं पर्यावसन हाणामारीत झालं आणि चक्क पोलीस ठाण्यासमोर दोन्ही गटात मारामारी झाली. पोलिसांनी जमावाला पांगवलं, पण या घटनेत त्या पीडित मुलीला न्याय मिळण्याचा मूळ विषय बाजूलाच पडला. दरम्यान आमदार राहुल आवाडे यांनी शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची चांगलीच खरडपट्टी केली. इचलकरंजीतील एका अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराच्या घटनेनंतर शहापूर पोलीस ठाण्यासमोर इचलकरंजीतील सामाजिक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक एकत्र जमले. सुरुवातीला या अत्यंत संवेदनशील प्रकरणात शहापूर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास विलंब केला. त्याचा जाब विचारण्यासाठी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्याचा निर्णय झाला. त्यावेळी माजी नगरसेवक किसन शिंदे आणि माजी नगरसेवक उदयसिंह पाटील यांच्यात वादाला तोंड फुटलं. क्षणार्धात शाब्दिक वादातून शिवीगाळ आणि एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. यावेळी उपस्थित अन्य काही कार्यकर्त्यांनी दोघांनाही बाजूला केलं, पण शहापूर पोलीस ठाण्यावरील मोर्चानंतर पुन्हा त्या दोन्ही माजी नगरसेवकांच्या समर्थकांमध्ये वादाची ठिणगी पडली. काही क्षणातच दोन्ही गट समोरासमोर आले आणि ढकलाढकली करत मारहाण सुरू झाली. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये यासाठी पोलिसांनी काहीसा बळाचा वापर करून जमाव पांगवला. मात्र या राड्यामुळे शहापूर पोलीस ठाण्यासमोर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दुसरीकडे फिर्याद नोंदवून घेण्यास पोलिसांनी का दिरंगाई केली असा जाब विचारत आमदार राहुल आवाडे यांनी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची चांगलीच खरडपट्टी केली. तसंच सूर्यवंशी यांना निलंबित करावं अशी पोलीस उपअधीक्षकांकडे मागणी करण्यात आली.